Audio Jungle. Audio Jungle.
Jail road police Thane, Solapur शहर येथे मागील 2 महिन्यापासून मोटारसायकल चोरीचे एकूण सहा गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. सदर गुन्ह्याचा तपास करण्याकामी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांना माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे व सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 श्री प्रताप पोमण यांनी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. दिनांक 18/9/2025 रोजी जेलरोड पोलीस ठाणेकडील police constable Yuvraj Gaikwad, police constable Umesh Sawant यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यावरून एक विधी संघर्षग्रस्त बालक चोरी चोरी मोटारसायकली विक्री करण्यात हिंदू मशानभूमी, अक्कलकोट रोड, शांती चौक, सोलापूर येथे आल्या असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून जेलरोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व पथकातील अंमलदार त्या ठिकाणी जाऊन सापळा लावून असता त्या ठिकाणी एक विधी संघर्षग्रस्त बालक मिळून आला. त्याच्याकडील जेलरोड पोलीस ठाणेकडील एकूण पाच मोटारसायकली, MIDC police ठाणेकडील एक मोटारसायकल व तसेच आरोपी नामे एजाज अहमद युसुफ बागवान, राहता विजापूर वेस्ट, शुक्रवार पेठ, सोलापूर असे त्याच्या ताब्यातील एक मोटारसायकल, मंगळवेढा पोलीस ठाणेकडील एक मोटारसायकल असे एकूण आठ मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदर मोटारसायकलीची एकूण किंमत 3,30,000 रुपये किमतीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. जेलरोड पोलीस ठाण्याकडील व MIDC police ठाण्याकडील खालील गुन्हे उघडकीस करण्यात आलेले आहेत. सदर कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त सोलापूर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 श्री प्रताप पोमण, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय राऊत, माननीय पोलीस निरीक्षक गुन्हे श्री भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील, सहाय्यक फौजदार MD Nadaf, सहाय्यक फौजदार शरीफ शेख, पोलीस अंमलदार धनाजी बाबर, अब्दुल वाहब शेख, police Naik Bharat Gaikwad, police constable Sainath Yasalwad, police constable Umesh Sawant, police constable Yuvraj Gaikwad, police constable Kallappa Dekhane, police constable Santosh Vaydhande यांनी केली आहे.